गोविंदा, तू आज का असं निवांत बसलाय काय कळना. आज काय तुला काम नाही सांगितलं काय तुझ्या बायकोनी? म्हणली नाही काय आज जा कुठं म्हणून? आज तुझी लय मज्जा आहे बाबा, तुझ्यासारखी मज्जा कोणाचीच नाही. चल बाबा, आज जायचंय घरी. आता बायकोला कळालं मी बसलेलो तर येईन आणि हाणीन धरून, जावंच लागतंय आता. आता उठावाच वाटतंय पण कटाळाच लय आलेला दिसतोय. कोण आलंय काय माहिती तिकडे, मलाच काय कळना. मरू दे, माझा आज लय दुखत आहे, मी सांगून आज मी आजारी. मला तर वाटतंय का नाही आता मला दवाखान्यात जावं लागणार आहे. मी तर ह्याच्या आधी कवाच अशा डुकल्या खाल्या नव्हत्या, आज लय डुकल्या खाऊ राहिलो मी. माय डोसकं फुटणार आहे मला वाटतंय आज, काय कळाना. बायकोला सकाळी म्हणलं भाकर देतो, दिली नाही. आता आळस आला, झोप होतोच आता घडीभर. मरू दे, आता मी जायना लवकर घरी, कंटाळा आलाय. आज आळसच लय आलाय, झोपच लय येते, काय कळाना काय झालंय. मला वाटतंय डॉक्टर का जावाच. तसं मी लय टाइम झाला विचार करतोय डॉक्टर का जावाचा, पण भ्या वाटत डॉक्टरची सुई खायचं. काय कळाना आता काय करावा. येड लागले वय झालेलं का मला? मी काय येडा बिडा आहे का काय? खुशाल झोपलोय मी इथं. का वाघ आला का काय? मला पुढे जायला पण वाघच आला वाटत. मला येड लागलं का काय? खुशाल मी झोपत डचकून उठलेला का? भेलो ना मी. काय आहे ग? काहीच नाही, पाणी वाजत होतं काय ना जाळ. मी किती भेलो, माझा जीव भेला ना. कुणाचा आलत का ना कार्ट? मी किती भेलो त्याला. या मुगीत तर काय नाही ना. ही मुगी काची सोयाबीन. मी खराच येडा झालो. मला वाटतंय बायकांच्या छळाने माझ्या डोक्यावर परिणाम झालाय. मला डॉक्टरला ना दाखवायच पाहिजे. एकतर मला उलट्या बी येतात आणि काही सुचत नाही. का कोणी करणी केली का काय? काय कळानाच मला, काय करावा सुचतच नाही मला काय. आता मी डबल जातो आणि बसतो परत. वाघ आला ना लय मागात पडून जरा बसतो गडीभर, ध्यानच देतो आता. आला ना तुझ्या मानगटात बसतो. तसं बी मला ब्यावलंय वाटत आहे, पण काय माझी बायको हुशार मला वाघाची शिकार करायला लावतील, मला तर लय भ्या वाटत. नका आता ध्यानच देऊन राहतो. जर आला तर मा बसन मान कुठे येऊ. आता मला आराम तर करायचा आहे, पण मी बसून राहणार, मी झोपणार नाही बाबा. वाघ आला तर माय मान कुठे धरून घेऊन जायचा. मला लय भ्या वाटत आहे. आधी झोप येते मला. एक दिवस मी टाळकं फोडून घेणार आहे मला डुकल्या खाता खाता.
पण आज जाता जाता दवाखान्यातच जातो. जरा आजारीच पडलोय मी. मला वकायला येतय, खोकला येतय, डुकल्या येते. ह्या सगळ्याचे वेगळे वेगळे जर इंजेक्शन मारले ना डॉक्टरनी तर लय पंचायत व्हायची. सहा सात इंजेक्शन तर खायलाच लागते. मग मला ना आता ना दवाखान्यात जावंच लागणार आहे.